राज्यस्तरीय थांगता स्पर्धेत सातारा अव्वल. सातारा पाठोपाठ सांगली आणि अमरावती जिल्ह्याने जिंकली पदके. SEWAGRAM येथे झालेल्या राज्यस्तरीय थांगता लढतीत साताराने बाजी मारली आहे. भारतीय पारंपरिक युद्धकला म्हणजेच थांगता या खेळाला आता प्राधान्य दिले जात आहे. थांगता स्पर्धांना शासकीय प्राधान्य मिळत असल्याने यासारख्या खेळांकडे अनेकांचा कल वाढलाय. याचाच प्रत्यय वर्ध्याच्या SEWAGRAM येथे झालेल्या थांगता स्पर्धेच्या दरम्यान आलाय. राज्यभरातून मोठ्या संख्येने थांगता लढतीत स्पर्धक उतरले. या स्पर्धेच्या अंतिम लढ्यात सातारा जिल्ह्याने बाजी मारून पहिला क्रमांक पटकावला. सातारा जिल्ह्यातील गणेश पाटोळे, जय फडतरे, अनुराधा जगदाळे, तनिष्का कुंभार हे सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले, तर दुसऱ्या क्रमांकावर सांगली राहिले. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाचा सन्मान केलाय. या स्पर्धेत विजेत्या खेळाडूंना ग्वाल्हेर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत तसेच खेलो इंडियामध्ये सहभागी होता येणार आहे. तसेच काही विद्यार्थी महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्तीसाठी देखील पात्र ठरले आहे. अंतिम सामन्याची लढत अत्यंत रोचक राहिली. अमरावती जिल्ह्यातील अनिकेत वैद्य, आर्यन अंबुलकर, तन्मय पांचारिया, आविष्कार बोबले, शहानिशा चौधरी, खुशी पांडे, श्रवस्ती स्थूल, कोमल पांडे, श्रुती पेंद्रे, श्रेया भटकर, रेणुका देशमुख, कोमल श्रीवास, हर्षिता मेघवाणी, रोशनी यादव, कीर्ती पवार यांनी गोल्ड तसेच सिल्वर मेडल मिळवले आहे.
16 तारखेपासून 18 तारखेपर्यंत सुरू असलेल्या 28वी राज्यस्तरीय थांगता स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 400 खेळाडूंनी सहभाग घेतला. याच्यामध्ये सातारा हा पहिल्या क्रमांकावर राहिलेला, सांगली दुसरा व अमरावती हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. याच्यातून ज्या पोरांनी पहिला क्रमांक पटकावलेला आहे, गोल्ड मेडल ज्यांनी घेतलं आहे, ते येत्या होणाऱ्या 30व्या नॅशनलसाठी ग्वालियरला यांचं सिलेक्शन राहणार आहे व तिथली नॅशनलमध्ये आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी मेडल पटकावले, त्यांचं मग खेलो इंडियासाठी तिथून त्यांचे सिलेक्शन्स राहणार आहे. एकंदरी महाराष्ट्राचा दरवेळेस हा एक चांगला परफॉर्मन्स तिथे राहतो. गेल्या 3 वर्षापासून खेलो इंडियामध्ये पण महाराष्ट्र हे आपला चांगला परफॉर्मन्स देतोय. ह्यावर्षी एकंदरीत 6 विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये स्कॉलरशिप आलेली आहे. 6.5 लाख, 3.5 लाख व 50,000 याप्रमाणे महाराष्ट्र सरकारकडून एक शिष्यवृत्ती यांना देण्यात आलेली आहे. तसेच भारतीय पारंपरिक युद्धकला थांगता हा खेळ केंद्र सरकारने पण त्यांच्या प्राथमिकतेत ठेवलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या ऑलिम्पिक्सला, 2036च्या ऑलिम्पिक्सला हा खेळ राहील. ज्याप्रमाणे काही पारंपरिक खेळांचं आयोजन हे भारतात होणार असं माननीय आपले प्रधानमंत्री मोदीजी यांनी पण त्यांच्या भाषणात सांगितलेले आहे व अनुराग ठाकूरजी यांनी पण त्यांच्या भाषणांमध्ये सांगितलं आहे. त्यापैकी दोन पारंपरिक खेळ त्यांनी 2036च्या ऑलिम्पिक्सला घेतला आहे. तसंच थांगता ह्या खेळाला पण 2036च्या ऑलिम्पिक्सला नक्की भारत सरकार घेईल असा आम्हाला विश्वास आहे. तसंच आमचे गुरु रुद्र प्रेमकुमार सिंग यांनी ह्या खेळाला संपूर्ण भारतामध्ये वाढवलं. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये 1993 पासून एम. के. धुलधर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा प्रचार प्रसार केला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये हा खेळ चालतो. तसेच 1993 पासून आतापर्यंत एक 50 ते 60 हजार विद्यार्थी यांनी या खेळामध्ये परफॉर्मन्स केलेला आहे.
डिस्ट्रिक्ट वगैरह हम लोग खेल के जीत के आज हम लोग यहाँ पहुंचे हैं और यहाँ पे भी हमने गोल्ड वगैरह जीता है और अब हम नेशनल जाएंगे खेलने के लिए और अभी हम बहुत ज्यादा खुश हैं।
यांच्याकडून अपेक्षा हेच राहतील की यांनी आम्हाला आणखी समोर घेऊन जावं आणि आम्हाला तसंच सपोर्ट करावं आणि आम्ही नक्कीच महाराष्ट्राला गोल्ड मेडल आणून देऊ आणि भारतासाठी पण खेळायची इच्छा आहे, तर कोचनी आम्हाला भारतासाठी पण खेळायला प्रोत्साहन करावं.
आता मी जिल्हा स्तरवरून पुढे आली आहे. इथे मला मेडल मिळालेलं आहे. मला आणखी पुढे जायचं आहे, म्हणून मला कोचेसने, माझ्या ज्या कोच आहे, माझ्या टीचर रुपाली मॅम, त्यांनी मला आणखी सपोर्ट करावं, पुढे न्यावं आणि महाराष्ट्रासाठी मी पण मेडल जिंकून यावं आणि आणखी पुढे जावं.
माझं नाव रोशनी यादव आहे. मी चंद्रपूर जिल्ह्यातली आहे. मी 28व्या स्टेट टुर्नामेंटला खेळायला आला आहे. मला गोल्ड मेडल लागला इथे. मी मागं 3 ते 4 वर्षापासून खेळत आहे आणि मागं दोनदा नॅशनलला जाऊन आले आहे. तिथे मला सिल्वर मेडल होतं आणि यावेळेस मला स्टेटला गोल्ड मेडल लागलेलं आहे आणि या माझी तयारी आहे की मी नॅशनलला जाऊन गोल्ड मेडल घेऊन येईन.